नाशिकच्या मुंबई नाका परिसरात जिलेटिनच्या कांड्या सापडल्या पोलिसांनी तात्काळ धाव घेतली नाशिकच्या मुंबई नाका परिसरातील नंदिनी नदीजवळ आज सकाळी मोठी घटना उघडकीस आली येथे जिलेटिनच्या कांड्या आढळून आल्या प्राथमिक माहितीनुसार कोणीतरी अज्ञात व्यक्तीने या कांड्या नदीकाठी फेकून दिल्याचा संशय आहे घटनास्थळाची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि बॉम्बस्फोट विरोधक पथकाला पाचारण करण्यात आले पथकानं सर्व कांड्या व्ही कॅमेरेची तपासणी करण्यात येणार आहे तसेच कोणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा जाणून बुजून हा प्रकार घडवून आणला गेला का याचा शोध पोलीस घेत आहे दरम्यान मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुढील तपास मेघाला सुरू आहे आज जागरूक नागरिकांमुळे नासर्डी नदी ना जी आहे त्या ठिकाणी काही म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो स्टाफ सर आणि या ठिकाणी बीडीएस टीम बोलून घेतली मी ज्यामध्ये त्यांचा डॉग स्पॉट देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केल्या असता सदरच्या ज्या कांड्या आहेत ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात आणि या ठिकाणी कोणी अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी टाकलेला आहे याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत हे जे पदार्थ सापडते धोकादायक आता बीडीएस टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाहीये ती म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते परंतु तरी देखील निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत थोडी जरा जी सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत अगदी बरोबर आहे या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत सीसीटीव्ही ची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबद्दल आम्ही उलगडा करू